तर जय महाराष्ट्र पब्लिक आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा विशेष व्हिडिओ म्हणजे काय मित्रांनो, आज दोन सप्टेंबर आहे आणि दोन सप्टेंबर म्हणजेच काय, बैलांचा सण म्हणजेच काय, बैल पोळा आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील म्हणजे सर्व शेतकऱ्यांचा लाडका सण आणि सगळ्यात मोठा फेस्टिवल म्हटलं तर मित्रांनो काय, बैलपोळा. बैलपोळाचा पण मित्रांनो शेतकऱ्यांना नांद पाहिजे मित्रांनो. काही काही आपण बैल बघितले तर बऱ्याच शेतकरी काय करतात मित्रांनो, बैलाची सजावट वगैरे करत असतात मित्रांनो. तर हा बघा वाघ आहे आमचा, <laughs> बघतोस काय रागानं. बंपर ऑफर आला घेऊन मित्रांनो बैलांसाठी आज. आज म्हणजे स्पेशल ऑफर आहे बैलांसाठी. म्हणजे पहा, आज त्यांना हिरवं खाया आहे मस्त द्यायला पेंढ्या. आता आमचा वाघ घेते मित्रांनो, बंपर ऑफर आहे मित्रांनो, ठीक आहे. तर मित्रांनो आज आपल्याला बैलाला खाय वगैरे टाकायचं, नंतर बैलाला काय होतं कलर वगैरे देऊन मस्त धुवून लगे चकचकीत करून असे फ्रेश लगे आपल्याला काय करायचं मित्रांनो, बैलांचं आपल्याला काय करायचं आहे, सजावट करायची आहे. तर मित्रांनो व्हिडिओ काय करा कंटिन्यू शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असलं भावांनो तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. तर मित्रांनो काय व्हिडिओ आपण आता काय करू, चालू करू. तर फायनली मित्रांनो आपल्या गावामध्ये काय काय पोळा ॲक्च्युअल काय केलेला आहे, भरलेला आहे. आणि तसेच की आता तिकडे बघू शकता सर्व पोळा काय केलेला आहे, भरलेला आहे, बघू शकता. तर I hope मित्रांनो तुम्हाला मी काय करू व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. व्हिडिओ काय करतो मी कंटिन्यू बघत चला.
हे बघा आमच्या इथले बैल आणि पोळा.
बैल कसे तरी आपल्या गावातले राडा माहिती तरी आपल्या गावातले लोक लय सजावट करत नाही तर. अरे मग चालतो रे मी इकून आलतो, तू इकून मी डायरेक्ट मदत.
तर मित्रांनो बऱ्याच प्रकारचे काय केलेलं आहे, बैल आपल्या गावातले समजा बैलांची संख्या बघू शकता किती आहे किती नाही. तर म्हणजे संख्या <laughs> संख्या बघितली तर खरं खरंच माहिती तुम्हाला खरं सांगतो राव, खरंच खूप कमी झालेली संख्या आहे. आणि बघा बैल पण लोक आता पहिल्यासारखी सजवत नाहीत मित्रांनो, जे की पहिला माहोल वेगळाच होता. तुम्हाला आता बघू शकता बराच बैल बघा, आता तुम्हाला दाखवतो मी. इकून पण बघा आणि इकडचं पण सर्व वातावरण बघा. बघा बैलांचा काही सजावट मला पहिल्यासारखी सजावट नाही दिसत मित्रांनो. आणि आमचं गाव पण तसं पण स्वच्छ गाव तेवढं जवळपास नाही मित्रांनो, कारण की पाहू शकता हे सर्वच पाणी जे इथं थांबलेलं आहे ते नालीद्वारे काढून दिलेलं नाही आहे मित्रांनो.